नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. आणि पाठीमागं तुम्ही बघत असाल की एक छान लोकेशन दिसते, ह्या झाडांच्या फांद्या वगैरे आणि खूप छान अशी हवा सुटलेली आहे. आपण मागल्या 5-6 दिवसाखाली घरात कोंडल्यासारखेच होतो सगळे, पाऊस वगैरे होता. तर खरंच ऊन वारा पाऊस सगळं पाहिजे. आणि आत्ता जरा ऊन पडलंय 2-3 दिवस झालं, तर बरं वाटते. कपडे वगैरे सगळे वाळत आहेत आजी लोकांचे, आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत. आणि इकडं मिठू पण आवाज करतात हा, वरतून मिठूंची एक 5-6 लोकांची हे जाती पक्ष्यांची, तर छान आवाज येतो. आणि इकडं आहे ना खूप मस्त वाटतं बसायला, छान वाटतं. इकडचं लोकेशन खूप छान आहे. एवढंच लिंबाचं झाड आणि दुसरं एक झाड आहे, मला त्याचं नाव नाही माहिती, पण खूप छान असं वाटतं. माझी ही आवडती जागा, मी इकडं बसते आणि छान अशी हवा सुटलेली असती, चिमण्यांचा किलबिलाट असतो, शांत असते एकदम. हे बघा झाडाच्या फांद्या कशा वाऱ्याने हलतायत. तर खरंच खूप छान वाटतं इकडं बसल्यावर शांतपैकी. आणि मी इथंच बसलेली असते दाराच्या समोर. तर आजी लोक पण बाहेर फिरतायत मस्तपैकी. तर चला आता सगळ्यांना भेटूया. आणि कशी आहे ही जागा, मस्त आहे ना बघा, मधून असं ऊन चमकतंय, छान वाटतंय. तर ऊन पडलेलं आहे छानपैकी आणि बाहेरची कामं चाललेत. भाजीपाल्याला आम्ही जरा आता असे कॅरेट केलेले आहेत, तर भाजीपाला इकडे ठेवलेला आहे. हे जरा रिकामं करून घ्या म्हटलं वैशालीला. रात्री खूप सारी घाण ह्याच्यावर पडलेली आहे, कारण इथंच ट्यूबलाईट आहे ना, त्याच्यामुळं काय होतं ते सगळे किडे पडतायत. तर आमची कलावती आजी पण भाजी नीट करते. आज छानपैकी ऊन पडलेलं आहे मस्तपैकी, भाज्या नीट करा म्हटलं. आणि मोनाजी बारीक बारीक असं पत्तागोबी कापते, कारण ते काय आता भाजी अजून बनवायची आहे म्हण. वरण हे बाकीचं तर बनवलेलं आहे, पण हां थोडी कोबी पाहिजे त्यांना, काय करायचं म्हण. आणि मोथ्याला इकडं बसवले, मोथ्या इथं बसलाय. हां तू खूप गरीब आहे माहिती आहे आम्हाला, हां हाताने सांगतोय असा करून. लुसू इकडं बसले. मंदाईचं काय चाललंय, झाली का आंघोळ वगैरे झाली? तर सगळ्यांनी आंघोळ वगैरे मस्त केलेली आहे. आणि आज जरा ऊन पडले, खूप छान वाटतंय. कुमार मॅडम आल्या तुमच्या बकेट घेऊन. काय हो कुमार मॅडम, झाले कपडे धुवून तुमचे?
झाले कपडे सगळ्यांचे धुवून झाले.
आंघोळ्या?
आंघोळ्या सगळ्यांनी केल्या.
केल्या?
हा.
निर्मळ?
निर्मळ केल्या.
आज काही लोकांनी डोक्यावरून आंघोळ केली वाटतं ना?
हा.
बरं झालं डोकं धुवून घेतलं निर्मळ आपलं.
थोडं थोडं डोकं धुवून घेतलं, लय दिवस झाले दुसऱ्याच डोकं.
बरं बरं. आमचं बी सगळं काम झालंय, स्वयंपाक वगैरे सगळं.
आपण काय नाही, बाकी नाही, जुनं झालं म्हणजे बाद झालं.
हां.
पावसा पाण्याचं जुनं वाळतं ना बरं.
बर.
आज व्यवस्थित उघाडे बघा.
नाही तर दोन काय 5-6 दिवस झालं खूपच हे झालं होतं ना.
हा उघाडे
मग झालं का सगळं पाय पुसण्या वगैरे सगळं तुमचं तुमचं निर्मळ निर्मळ वरचं?
सगळं झालं, निर्मळ झालं.
आम्ही पण आमचं खालचं सगळं निर्मळ केले.
वारं पण छान सुटले बघा आज मस्तपैकी आणि ऊन पण पडते, वारं पण आहे मस्तपैकी. आमची मंदाई लगेच खाली आली.
ऊन पडलं म्हणजे काम, ऊन पडलं म्हणजे बरं पडतं, पाय यायला जायला बरं पडतं.
हा
पण लय पाऊस असले ना घरात कोंदून बसतो आपण. लय पाऊस आला, पावसात जावा नाही, कपडे भिजत्यात, सर्दी होती, दुखणं येतं, नको वाटतं.
बर, आता उघडले मस्तपैकी.
उगाड.
लगेच आमची मंदाई खाली येऊन बसली. झालं वार सांडलं की लगेच बिचारी आमची खाली आली. 2-3 दिवस खाली नव्हती आली. मग चला काय जावं करा जावं तुमची तुमची कामं. हे जरा उघडले वरचं, उघडले म्हणजे तो कागद आहे ना, तो कागद मी तसा बसवलाय.
काम करा.
पाऊस नसला की ती खालून मी सगळं असं मोकळं करून घ्यायला पडद्यासारखं ठेवले. आता पाऊस नाही ना, तर पाऊस नाही म्हणून ते कागद असा वरती खोचलाय सगळा आणि हवा ये जा करते बाहेर. आणि पाहिजेच बाबा नाही का थोडंफार तरी. काय मग छकुले, झाली का आंघोळ? झाले? छकुले आंघोळ करून बसली. ये ना जरा खाली, का नाही यायचं? ये खाली, ये खाली, ऊन पडले जरा. तर छकुली आहे चांगली आहे, ऍक्टिव्ह आहे ती आणि ती हळूहळू येते खाली, असं काही नाही. खूप दिवस झालं खाली आले नाही, जरा ऊन पडले आज म्हणून म्हटलं या खाली यायचंय का. तर मस्तपैकी फुलं पण लागलेले आहेत झाडांना. एक इथं सोनचाफ्याला परत फुल लागले, ही पांढरी फुलं इकडं. वैशूला म्हटलं वा तुला घ्यायचंय का घेऊन देवाला, पण वैशूने नाही व्हायले. इथं मोगऱ्याला पण छान फुलं लागलेले आहेत. गुलाबाचं फुल इकडचं हे होऊन गेलं. तर भामाजी इकडं फिरते. काय चाललंय मग भामाजी, झाला का आंघोळ वगैरे निर्मळ सगळं?
झाली आंघोळ, झाली झाली. हो, निर्मळ झाली आंघोळ.
बर, छान मस्त. तर हे आमचं सगळे इकडं कपडे टाकण्याचं, सगळ्यांनी आंघोळ्या करून व्यवस्थित कपडे धुवून वाळायला घातलेत. हे पाय पुसायला पोते वगैरे लागतात ना, पाऊस जास्त आला की ह्याच्यावरून कसं पाय निसटत नाही म्हणून हे ठेवलेत आपण. तर हे पोते वगैरे टाकले तिकडं वाळायला. फार लांबपर्यंत आमचं इकडून तिकडून धुणं सगळं पडलेलं आहे. आता ह्या 2-3 दिवसाचं साठलेलं धुणं सगळं आम्ही असं धुवून टाकले आज मस्तपैकी. आणि जुली इकडं बसले, मोठ्याला तिकडं बांधले. लेन मस्ती करतात नाही तर. जुली, ए जुली, हा नाही झोप चालू आहे, झोप बघते का ना डोळ्याने, आगाव कुठली. हे बघा आली बघा छकुली तुमची. तिला काय नाही, ती ठणाटण आहे.
नाही मग फिरत आहे.
हा फिरते, छान छान छान.
वर पण चक्कर मार.
ते बघ तिकडं खुर्ची. आणि छकुलीचं कसं आहे माहितीये का, ते हळूहळू म्हणजे स्वतःच्या जीवाला काळजी घेऊनच माणसाने सगळं करावं खरं तर. आणि ती स्वतःला जपती छानपैकी, आपलं स्वतःच्या स्वतः झुट्टा घालणं, डोकं विचरणं, निर्मळ आंघोळ करणं, आहे का ना छकुले?
हो मग.
हा बस तिथं बस.
हे बघ आई.
हा पुढं घे, पुढं घे, खुर्ची पडशील.
नाही बस.
बसते.
बस.
हा टिकली वगैरे, बांगड्या, नखपाली सगळं लागतं तिला नटायला. कसे हसते बघितलं का?
मग आमची आई द्यायची, आम्ही लावतो नाही का आपल्या आई.
<laughs> मोत्या काय म्हणते रे आजी, काय म्हणते?
मग बघा.
हं, बघा सांगते बघा.
आई कसं बघ.
आईला लय बघते, आई संग भांडतय पण आणि बघतय पण.
हा.
आजी हसाले होय.
काय करते मोठ्या, हे बघ.
छकुलीला म्हणलं आजी ये जरा खाली, लगेच छकुली तरर खाली आली. होय छकुली?
पळून पळून आला.
हा, पळून पळून
चक्कर मारला, मग मी बसली आता.
चक्कर मारली तिथं वरती पण.
म्हणून मी बसलो, तू बोलवला.
मी बोलवले मग आले. मग काय, मग काल छकुलीला म्हणाल ते लय छान फ्रॉक घातली होती छकुलीनं.
हा ना, काल ते बाजीवाला दादा दाखवला रात्री.
काय दाखवलं तुला?
माझं.
काय दाखवलं?
छकुली आजी कसं बाजी सारखं.
हा.
हा, मी बघितलं. किती पोरगी सारखं दिसून राहिलं.
कोण?
मी.
होय, बापरे, काय खरं नाही. छकुली आजी लय छान आहे म्हणत होती माहितीये का?
हा.
तुला फ्रॉक घातला होता ना काल?
माझी आई घातली मला. लहानपण घातला, काल घातला.
लहानपणी घातलं होतं.
लहानपण. मस्त डिझाईन डिझाईन.
चला बाकीची कामं करू आता. छकुलीचं काय मस्त आहे छकुली, हसते आपलं मग.
आम्हाला मस्ती.
हवाला बसते आता.